Big Boss Marathi च्या आजच्या 14 ऑगस्टच्या भागामध्ये आपल्याला आणखीन एक रोमहर्षक टास्क बघायला मिळणार आहे. या टास्कमध्ये टीम एला लाल कलरची होडी आणि टीम बीला निळ्या कलरची होडी देण्यात येणार आहे आणि या होड्यांमध्ये बसून त्यांना मोती गोळा करायचे आहे. मोती गोळा करतानाच जे मोती ते गोळा करतील त्यातील ठरतील की कोणते उमेदवार कॅप्टन्सी पदापासून दूर जातील. हे अत्यंत मनोरंजक टास्क त्यांना दिलेलं आहे. हे टास्क चालू असतानाच निकीचा आवाज येतो की पकड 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 त्याला पकड. अभिजित सावंत तिथं म्हणताना दिसतात की तू आतमध्ये अलाउड नाहीये. त्यानंतर DP दादा आणि आपल्याला निकी यांच्यामध्ये हुज्जत झालेली दिसते. मला हात लावायला तुम्हाला अलाउड नाही या भाषेत निकी त्यांना म्हणते. त्यानंतर अरबाज धावत धावत जातो आणि अरबाजला ती म्हणते पकड पकड पकड, मार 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 त्याला. आणि त्यानंतरच आपल्याला बघायला भेटतं की अभिजित सावंत हे अत्यंत मोठ्याने ओरडतात, जसं त्यांना खूप जोरात लागलेलं आहे, परंतु ते कशामुळे लागतं हे आपल्याला अस्पष्ट दाखवलेलं आहे. अभिजित सावंत यांना नेमकं अरबाजकडून लागतं की त्यांच्याकडूनच त्यांना लागतं, आजच्या भागामध्ये कळेल. बघतच राहा Big Boss Marathi आणि आपल्या Informative Ganaji या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.